आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्रीमान महाडिक सर, तसेच दुसरे प्रमुख अतिथी म्हणून श्री केंद्रे सर आणि आपल्या कन्नड तालुक्याचे श्रीमान तहसीलदार तहसीलदार साहेब श्री डवकर साहेब आणि माझे गुरु आणि माझे शिक्षक या कन्नड तालुक्याच्या शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य श्रीमान विजयजी भोसले सर, आपल्या गडाचे अध्यक्ष श्रीमान सुधीरजी घुगे साहेब आणि ज्यांनी मला हा मी त्यांच्या सहवासात मागच्या तीन चार वर्षापासून कवी संमेलनाला जातो आणि या तालुक्यामध्ये ज्यांनी तिफनकार म्हणून कवी ज्यांनी घडवण्याचं काम केलं, किंबहुना ते विविध शाळेवर कॉलेजवर जाऊन विद्यार्थ्यांमध्ये संवाद साधून असे युवकांना प्रेरणा देतात, असे तिफन कविता महोत्सवाचे संयोजक श्रीमान शिवाजी उसे सर, प्राध्यापक Ambadas Sagat sir, advocate Krishna Jadhav sir, दुसरे प्राध्यापक संजयजी गायकवाड सर, या गावच्या सरपंच श्रीमती रेखाताई बोंगाणे, दुसऱ्या सरपंच जंगमताई, तिसरे सरपंच विनोद पाटील जाधव, या आपल्या मेहगावचे माजी उपसरपंच पांडुरंग पाटील घुगे. आता मी या ठिकाणी सर्वांचंच नाव घेऊ शकतो, परंतु दुसरे तिसरे सरपंच श्रीमान दीपकजी आखाडे सर, सर्वच या ठिकाणी उपस्थित. आज तुम्ही या कवी संमेलनाला ऐकण्यासाठी आला त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी स्वागत अध्यक्ष म्हणून स्वागत करतो. मित्रांनो, या परिसरामध्ये हा कार्यक्रम पहिल्यांदाच होतोय आणि हा कार्यक्रम मला जनतेमध्ये सर घेऊन जायच्या टायमाला मला लोक विचार विचारत होते की हे काय आहे म्हणून, म्हणजे काय म्हणून. आता तसं आम्ही प्रत्येक शाळेवर गेलो, प्रत्येकांना पण आपुलकी होती की हा कार्यक्रम आपण ऐकायला यावा, पण याचा वर्गच सर वेगळा असतो. आणि मी तुमचं सर्वप्रथम पहिलं स्वागत करतो की तुम्ही एवढे मोठे महान व्यक्ती आमच्या तिफन संयोजन समितीला मान देऊन या ठिकाणी आमच्यामध्ये आला आणि तुम्ही आमच्या या भोळ्या बाबड्या लोकांना, युवकांना ज्या तुमच्या काही शब्दाचे बोल आम्ही ऐकणार आहे त्याबद्दल मी तुमचा स्वागत अध्यक्ष म्हणून अत्यंत सहर्ष असं स्वागत करतो. आणि कार्यक्रमाला थोडा उशीर झाला म्हणून माझं बोलणं थांबवतो. आपण हा कार्यक्रम पूर्ण ऐकावा आणि आपल्याला साडेबारा एक वाजता म्हणजे पहिला सत्र झाल्याच्या नंतर जेवण होणार आहे आणि जेवण झाल्याच्या नंतर पुन्हा दुसरं सत्र होणार आहे. आपण हा पूर्ण कार्यक्रम ऐकणार अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो.